तर उद्या पंचायत राजमधील OBC आरक्षणासंदर्भात कोर्टात सुनावणी आहे. काय नक्की भूमिका आहे, काय मागणी आहे?
खरं तर उद्या 22 तारखेला कोर्टामध्ये सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये आमची विनंती आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी कोर्टाला विनंती करावी आणि ओबीसीचं आरक्षण पूर्ववत केल्याशिवाय या महाराष्ट्रामधल्या पंचायत राजच्या निवडणुका घेण्यात येऊ नयेत. आणि पहिल्यांदाच पहिली हिअरिंग आहे, त्यामुळं तशी एक विनंतीही करता येऊ शकते. अदरवाईज अजून काही सुनावण्या होणं अपेक्षित आहे. परंतु ओबीसीचं आरक्षण पूर्ववत झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी या महाराष्ट्रातल्या पंचायत राजच्या निवडणुका घेऊ नयेत अशी आमची तमाम ओबीसी बांधवांची इच्छा आहे.
आता नवीन जे कुणबी दाखले देण्यात आलेले आहेत, OBC मध्ये त्यांचा समावेश झालेला आहे, अशा व्यक्तींना सुद्धा आरक्षणाच्या संदर्भात, पंचायत राजमधल्या आरक्षणाच्या संदर्भात त्यांना अधिकार आहेत, त्या संदर्भात तुम्ही काय मागणी?
नाही, आमचं म्हणणं असं आहे, याच्या अगोदर आमचं असं म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये पंचायत राज म्हणजे सरपंच पदापासून, ग्रामपंचायतीपासून ते महापौर म्हणजे महानगरपालिकांपर्यंत 56,000 पोस्ट या महाराष्ट्रामध्ये ओबीसी साठी आहे. आणि मग या 56,000 जागा बांटिया कमिटीच्या शिफारशीने, बांटिया कमिटीनं कुठलाही सर्वे न करता काही लॉजिकली इलॉजिकली काही गोष्टी समोर आणल्या आणि त्यामधल्या जवळजवळ अर्ध्या जागा बांटिया समितीच्या शिफारशीमुळे रद्द झालेल्या आहेत. आमचं माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगणं आहे की तुम्ही या 56,000 जागा पूर्ववत करा, बांटिया कमिटीच्या शिफारशी स्वीकारू नका, माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर तशी विनंती करा आणि ओबीसीचं आरक्षण पूर्ववत करा. कारण या महाराष्ट्रामधल्या ओबीसीनी मुख्यमंत्री महोदयांना, त्यांच्या पक्षाला, त्यांच्या अलायन्सला प्रचंड मतदान केलेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयाकडून आमच्या तशा अपेक्षा आहेत की तुम्ही आमचा विश्वासघात करणार नाही. आणि जर पंचायत राज मधलं आरक्षण जर जागा या कमी होऊन जर निवडणुका घेतल्या जाणार असतील तर या महाराष्ट्रामधला ओबीसी येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये बहिष्कार टाकायला सुद्धा मागं पुढं पाहणार नाही.
आता ज्या संदर्भात धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पदापासून बाजूला केलेलं आहे, मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांना संधी दिलेली नाही. तुम्ही एकीकडे म्हणतात की महायुतीला ओबीसींनी भरभरून मतदान केलंय, ओबीसी नेतृत्वाला मंत्रिमंडळात आणि पालकमंत्री पदातून डावललं जातं असं वाटत नाही?
नाही, बघा, तटकरे असतील किंवा भुजबळ असतील किंवा मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील, या सगळ्या लोकांना पालकमंत्री पदावरून डावलण्यात यावं अशी मागणी केली जाते. खरं तर असं जात प्रवर्ग बघून जर या महाराष्ट्रामध्ये पदं द्यायची वेळ आली किंवा पालकमंत्री पदं जर ठरत असतील तर मला वाटतंय हे महाराष्ट्र हा पुरोगामी नसून अधोगतीकडे चाललाय की काय, अशा पद्धतीचं वातावरण या सगळ्या मागण्यावरून आम्हाला वाटतंय.
ajit pawar यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे. बीडमध्ये तुम्ही आंदोलनाच्या वेळेस असेल किंवा इतर वेळेस बीडमध्ये तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी गेलेला आहात. ajit pawar हे पालकमंत्री झाल्यानंतर बीडची जी बिघडलेली सामाजिक व्यवस्था आहे, जी दरी निर्माण झाली, ती मिटेल असं वाटतं का?
माझं म्हणणं असं आहे की त्या बीडमध्ये गेल्या वर्ष 2 वर्षापासून 3 वर्षापासून जे आरक्षणाची आंदोलनं उभी राहिलेली आहेत तेव्हापासूनच त्या बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक वातावरण प्रचंड कमालीचं अस्वस्थ आहे. माझी विनंती अशी राहील की बीड जिल्ह्यामध्ये जोपर्यंत सर्व समाजातील घटक, सर्व पक्षीय नेते हे एकत्रित येऊन जोपर्यंत संवाद साधला जाणार नाही तोपर्यंत मला वाटत नाही की बीड जिल्ह्यामधली परिस्थिती सुधरेल. आणि फक्त ही बीड जिल्ह्यामध्ये फक्त फ्रंटला आहे, पण आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा हे डायरेक्ट इनडायरेक्ट वातावरण आहे. इव्हन पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे, मराठवाड्यामधल्या 6च्या 6 जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती असेल की तुम्ही अनेक पक्षाच्या लोकांना, अनेक विचारवंतांना, साहित्यिकांना, वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुखांना जोपर्यंत तुम्ही एकत्रित घेऊन बसणार नाही, संवाद साधणार नाही, तोपर्यंत सामाजिक जी दरी निर्माण झालेली आहे ही दरी तोपर्यंत कमी होणार नाही, असं माझं एक फील्डवरचा कार्यकर्ता म्हणून माझंही मुख्यमंत्री महोदयांना विनंती असेल.
जरांगे पाटील आणि नारायण राणे यांच्यामध्ये पण शाब्दिक युद्ध सुरू झालेले आहे. नारायण राणे म्हणतात की कुणबी आरक्षण हे मराठा समाजाला नको आणि जरांगे पाटील म्हणतात की नारायण राणे यांनी तुमची माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये थोडासा शाब्दिक एकमेकावर चकमक सुरू आहे.
म्हणजे नारायण राणेंचं म्हणणं आहे की मराठा समाज जो आहे तो स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही.
हे बघा, नारायण राणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक राणे समिती सुद्धा या महाराष्ट्रामध्ये गठीत करण्यात आलेली होती. मुख्यमंत्री पदावर असो किंवा सुप्रीम कोर्टाचं जे काही विश्लेषण आहे, रिझल्ट आलेला आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात, या सर्व गोष्टींचा अनुभव नारायण राणे साहेबांच्या पाठीशी आहे, प्रशासकीय अनुभव आहे. त्यामुळे नारायण राणे यांनी जे मत व्यक्त केलेलं आहे तेच मत या महाराष्ट्रातल्या सुप्रीम कोर्टाचं सुद्धा आहे. तेच मत तत्कालीन औरंगाबाद खंडपीठाच्या जस्टिस मार्लापल्ले यांचं सुद्धा आहे. त्यामुळं नारायण राणे साहेबांचं जे मत आहे ते लॉजिकली आणि एक न्यायिक तत्वानुसार ते बोलतायत, ते बरोबर बोलतायत. माझी जरांगे साहेबांना एक विनंती आहे की कुणबी आणि मराठा, मराठा आणि कुणबी, कुणबी मराठा हे एकच आहेत, हा जो ते दावा करतायत हे एक असणं मला वाटतंय जरांगे साहेबांना या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागेल. जोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये हे मान्य होणार नाही तोपर्यंत मला वाटत नाही की जरांगे साहेबांचं मागणी ही कायद्याला धरून आहे.
अंबादास दानवे म्हणतायत की नारायण राणेंनी थोडं जरांगे पाटलाकडे यावं, म्हणजे त्यांच्या ज्ञानात भर पडेल, त्यांच्याकडून जरांगे पाटलांकडून शिकावं.
नितेश राणे असं म्हणतात की जरांगे पाटलांनी नारायण राणेकडे यावं म्हणजे त्यांच्या ज्ञानात भर पडेल असं त्यांचं मत आहे. तर काय जरांगे पाटील थोडंसं सबुरीन घेतील का या प्रश्नाबाबत?
नाही नाही, माझं तर म्हणणं असं आहे, नारायण राणे साहेबांचा खूप मोठा अनुभव आहे. नारायण राणे साहेबांकडे तर जरांगे साहेबांनी जावंच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन नारायण राणे साहेबांशिवाय व्यतिरिक्त या महाराष्ट्रामध्ये अनेक विचारवंत आहेत, मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई लढणारी तज्ज्ञ मंडळी आहेत, रिटायर्ड जस्टिस आहेत. या सगळ्या लोकांचं तरी म्हणणं ऐकून घ्यायला काय हरकत आहे जरांगे साहेबांना? जरी नारायण राणे साहेबांना त्यांना भेटायची इच्छा नसेल तरी महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या स्तरातल्या मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई लढणाऱ्या माणसांना तरी भेटायला काय हरकत आहे? मला वाटतं त्यांनी या सगळ्या लोकांना भेटलं पाहिजे, संवाद, सुसंवाद, आणि मग त्यामधून त्यांनी मागणी लिगल आणि कायदेशीर मागणी करावी आणि काही पदरात पाडून घ्यावं. नाहीतर नुसतंच उठलं उठ सूट उठ सूट जर तुम्ही आंदोलन करत राहिला तर मला वाटतंय लांडगा आला रे आला हे जी काही एक गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा एकूण मिथक्समध्ये, त्या गोष्टीप्रमाणे जरांगेंचं होऊ शकतं.
तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या गांभीर्याने मुख्यमंत्री आणि एकूणच हे महायुती सरकार ऐकून घेईल आणि त्याच्यावर काम करेल असं तुम्हाला विश्वास वाटतो का?
मला आजपर्यंत, आज रोजी तरी माननीय मुख्यमंत्री महोदयावर या महाराष्ट्रातल्या ओबीसींचा प्रचंड विश्वास आहे. आमच्या 56,000 जागामधल्या एक 2-5 जागा सुद्धा कमी करता कामा नयेत अशी आमची मागणी आहे. कारण पंचायत राज म्हणजे लोकशाहीचा पाळणा आहे. लोकशाहीमध्ये कायद्याच्या सभागृहामध्ये निवडून जाण्यासाठी जे नेतृत्व तयार होतं ते पंचायत राजमध्ये तयार होतं. मला असं वाटतं की ओबीसीचं नेतृत्व तयार होणे ही पंचायत राजमध्ये या गोष्टी घडत असतात. तेव्हा मुख्यमंत्री महोदय पंचायत राजमधलं ओबीसीचं आरक्षण एक तसवर सुद्धा कमी करणार नाहीत अशी आमची खात्री आहे. आणि जर तसं काही झालं तर महाराष्ट्रातला ओबीसी हे अजिबात खपवून घेणार नाही.
25 तारखेपासून manoj jarange पाटील उपोषणाला बसतायत आणि तुम्ही वारंवार त्यांच्या ज्या मागण्या त्याला विरोध केलेला आहे. आता 25 तारखेपासून त्यांचं पुन्हा एकदा उपोषण सुरू होतं.
हे बघा, त्यांनी उपोषण, कायदेशीर उपोषण करावं, आम्हीही त्यांचं स्वागत करू. परंतु जर ते बेकायदा मागणी करणार असतील तर आम्ही सुद्धा त्यांच्या बेकायदा मागण्यांना कडाडून विरोध करू. या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात, हक्क अधिकारासंदर्भात आम्ही कटिबद्ध आहोत आणि जरांगेंनी ज्या पद्धतीने आंदोलन उभं करतील त्याच्यापेक्षा दुप्पट त्याला रिॲक्शन असेल ओबीसी मधून. तशा पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आता सध्या आहे. जरांगे जर बेकायदा मागण्या करणार असतील, ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करण्याची भाषा बोलणार असतील तर ओबीसी सुद्धा शांत बसणार नाही.
गेल्या दोन उपोषण असे झाले की तुम्ही जरांगे पाटील उपोषणाला बसल्यावर तुमचं तिथं आंदोलन सुरू व्हायचं. यावेळेस नक्की काय तुमची भूमिका असेल?
आम्ही आमची जी काही ओबीसी आरक्षणासंदर्भातली समन्वय समिती आहे, आम्ही बैठक घेऊ, आम्ही एकत्र बसू, आम्ही निर्णय घेऊ. उपोषणाला उपोषण असं करण्यापेक्षा अजून काही करता येत आहे का? आपल्याला पदयात्रा करता येईल का? आपल्याला मेळावे घेता येतील का? आपल्याला मुंबईला मेळावा घेता येईल का? या दृष्टिकोनातून ओबीसी आपल्या हक्क अधिकाराच्या संरक्षणासाठी निश्चित आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभे करेल.
जो एक मुलगा होता धनगर समाजाचा, तुम्ही जो मुद्दा काढला होता त्याला न्याय मिळाला पाहिजे, काय किती गांभीर्याने घेतले तुमचं, तुम्ही जे काही त्याच्या संदर्भात प्रश्न मांडले होते,
खरं तर पोलीस प्रशासनानं 6 आरोपींना अटक केलेलं आहे, अजून काही आरोपी मोकाट आहेत असं तिथल्या लोकांचं, लोकलच्या लोकांचं म्हणणं आहे. पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं हे प्रकरण घेतलेलं आहे, परंतु या महाराष्ट्रामधल्या लोकप्रतिनिधींनी, पक्षाच्या प्रमुखांनी, मोर्चे काढणाऱ्या लोकांनी या महाराष्ट्रामध्ये जातीय भावनेतून आरोपींची जात शोधणाऱ्या अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांनी मात्र या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. म्हणजे OBC, VJNT, SBC, दलित, मायनॉरिटी या प्रवर्गामधल्या एखाद्या माणसाची हत्या म्हणजे तिला किंमत नाही आणि बाकीचं असं अशा पद्धतीचं एक सापत्न वागणूक या माऊली सोटच्या बाबतीमध्ये आम्हाला बघायला मिळाली. तिथले लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे फिरकले नाहीत, कुठल्या पक्षप्रमुखांनी त्याच्यावरती बोललेले नाहीत, कुठले सो कॉल्ड सोशल वर्करनी त्याच्यावरती बोललेलं नाही. याचं आम्हाला दुर्दैव वाटतं, वाईट वाटतं.
सुरेश धस असं म्हणाले एका मुलाखतीत की सध्या Laxman Hake जे काही बॉल टाकतात ते बाउन्सर टाकतायत आणि त्याच्यावर सारखे सिक्स चालले सध्या.
जर Laxman Hakeची बॉलिंगच जर फास्ट बॉलिंग असेल तर मी स्पिन कशी टाकेल मध्येच? माझं म्हणणं एकच आहे, ओबीसीच्या हक्क आणि अधिकारासाठी बाउन्सर काय वेळ पडेल त्या पद्धतीने मी बॉल टाकेन, पण आता सध्या थोडंसं बॅटिंग करणारा माणूस कोण आहे, कसा आहे, त्याची कुवत काय आहे हे ज्या दिवशी लक्षात येईल त्या दिवशी सुरेश धसांना Laxman Hakeचा बॉल काय आहे हे लवकरच कळेल. आणि निवडणुका एका निवडणुकीवर नाही, अजून निवडणुका पुढे खूप समोर येणार आहेत. त्यामुळे सुरेश धसांनी या बाबतीमध्ये Laxman Hakeचा बाउन्सर आहे का स्पिन आहे का यॉर्कर आहे हे येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आष्टी, पाटोदा, शिरूरमध्ये Laxman Hake निश्चित दाखवून देईल.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.